नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांच्या विविध कथा सादर करत आहे. या सिरीजमध्ये सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांची गोलंदाज ही एक विलक्षण रहस्यकथा सादर करत आहे. या कथेचा पुढील सहावा भाग. भद्रेश्वराला मुराररावांना भेटण्याची मुळीच इच्छा नव्हती, पण सकाळी मलबार हिलवर फिरत असताना मुरारराव एका सुंदर तरुणीसह समोरच आल्यामुळे त्याला बाजूला सरकता आले नाही. एक तरुणी बरोबर असताना मुरारराव आपल्याला थांबवणार नाहीत अशी जी त्याला एक आशा वाटत होती ती खोटी ठरली. कित्येक वर्षाने भेटणाऱ्या आपल्या मित्राला पाहून आनंद व्हावा त्याप्रमाणे मुद्रा करत मुरारराव म्हणाले, हो नमस्ते भद्रेश्वर. प्रतिभे, या गृहस्थाची आणि तुझी ओळख करून देतो. मुरारराव इतक्या मित्रत्वाच्या नात्याने बोलले होते की क्षणभर भद्रेश्वरही गाफील झाला. तो प्रतिभेकडे पाहत हसत म्हणाला, मी तुम्हाला पूर्वी कुठेतरी पाहिलं असावं असं मला वाटतंय. तुम्ही तिला पूर्वीही पाहिले आहे आणि यापुढेही अनेकदा पाहाल. मुरारराव हसून म्हणाले, ही प्रतिभा वार्ताहराचे काम करत असते. गुन्हेगारांशी तिचा नेहमी संबंध येतो. भद्रेश्वर रागाने काही बोलण्यापूर्वी मुराररावांनी विचारले, श्रीकांतची काही बातमी आली काय? तो गोव्यात आहे, भद्रेश्वर म्हणाला. हा, मला तसे वाटलेच होते, मुरारराव म्हणाले. जेव्हा तुमच्या नोकराला मी गोव्याला जाणाऱ्या बोटीत बसताना पाहिले तेव्हाच दुसऱ्या दिवशी श्रीकांतची एखादी तार मुंबईला येईल अशी मी कल्पना केली होती. भद्रेश्वर, तुम्ही संपतरावांना ओळखता काय? श्रीकांतचे ते मॅनेजर आहेत. मी त्यांच्याबद्दल ऐकले आहे आणि मला वाटते मी त्यांना एकदा भेटलोही आहे. ताठ्याने भद्रेश्वर म्हणाला. संपतराव फार चांगला माणूस आहे, पण तो फारसं बोलत नाही. आपण त्याला जितकं जास्त विचारावं तितकं तो कमी बोलतो. त्यानं मला श्रीकांतबद्दल काही दाद लागू दिली नाही. माझ्या माहितीप्रमाणे तो गोव्यात आहे आणि चांगला मजेत आहे, भद्रेश्वर जोरात म्हणाला. त्यानं ही आनंददायक बातमी पत्रानं कळवली की तारने? ते तुम्ही त्याच्या बायकोला विचारा. तो तिथून निघून जाणार होता, पण मुराररावांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवल्यामुळे त्याचा नाईलाज झाला. भद्रेश्वर, तुम्हाला आणखीन एक विचारायचं आहे. तुम्ही गोलंदाजाला भेटला होता काय? भद्रेश्वर दचकला. तो चाचरत म्हणाला, गोलंदाज? राजमहाल हॉटेलमध्ये ज्याला पकडले तोच तो माणूस ना? तो तर तुरुंगात आहे.
तुम्ही वर्तमानपत्र वाचत नाहीत, मुरारराव खेदाने म्हणाले. हजारो कंपोजिटर्स आणि त्या प्रतिभेसारखे हजारो शेकडो वार्ताहर आपल्या जीवाचं रान करून बातम्या मिळवतात, छापतात आणि तुम्ही त्या वाचत नाहीत. गोलंदाजाला सोडून देण्यात आलंय आणि तो तुमच्या माझ्याप्रमाणे या मुंबईत मोकळा फिरत आहे. भद्रेश्वराने आता आपल्या मनावर ताबा मिळवला होता. तो निर्विकार मुद्रेने म्हणाला, बदमाशांच्या हालचालीबद्दल मला कधीच उत्सुकता वाटत नाही. हे फार चांगलं आहे, मुरारराव भद्रेश्वराच्या हा पाठीवरून हात फिरवत म्हणाले. मी तुम्हाला एक हिताची गोष्ट सांगून ठेवतो. शहाण्या माणसानं अंधाऱ्या वेळी किंवा माणसाचा गजबजाट नसेल अशा गल्लीबोळातून कधी फिरू नये. गोलंदाज जवळ कधी पिस्तूल बाळगत नाही, पण जरूर पडल्यास पिस्तूल कुठे मिळेल हे त्याला खात्रीने माहीत असतं. राम राम. पाठमोऱ्या भद्रेश्वराकडे पाहत मुरारराव हसून म्हणाले, प्रतिभे, याच्या इतका सभ्य माणूस साऱ्या मुंबईत सापडणार नाही. यानंच मला रात्रीच्या वेळी आपल्या घरी बोलवलं होतं, प्रतिभा म्हणाली. तू माळीण बनली होतीस तेव्हाची गोष्ट मी अजिबात विसरलो होतो. हां, त्यावेळी त्याच्याबरोबर कोण होतं? एक तरुण मुलगा होता. त्याला मी पूर्वी कधी बघितलं नव्हतं, पण तुम्हीच त्याचं नाव वैशाख असं सांगितलं होतं. हां, खरंच की त्या दिवशी चाळीस हजाराचा चेक त्यांना वटवला होता. प्रतिभे, मी हल्ली बराच विसराळू बनत चाललोय. प्रतिभेनं त्यानंतर मुराररावांना अनेक प्रश्न विचारले, पण त्यांनी तिला काही दाद लागू दिली नाही. भद्रेश्वर रागारागाने चालला होता. गोलंदाज तीन महिने तुरुंगात राहील अशी त्याची कल्पना होती आणि तीन महिन्यात कितीतरी गोष्टी त्याला साधता आल्या असत्या. गोलंदाज तू तुरुंगातून बाहेर पडण्यापूर्वीच कित्येक वर्ष सुखाने राहता येईल इतके पैसे हस्तगत करून त्याला दूर निघून जाता आले असते. पण मुराररावांनी आपल्याला सावध का करावे? बरंच डोकं खाजूनही भद्रेश्वराला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही. तो वसुंधरेच्या घरी गेला. त्यावेळी ती बाहेर गेली होती. ती परत येईपर्यंत एक तास त्याला तिच्या दिवाणखान्यात बसून राहावे लागले. भेटीची वेळ ठरवली असतानाही ती बाहेर निघून गेली होती. अलीकडे दर दहा मिनिटांनी वसुंधरेच्या स्वभावात फरक पडत होता. स्वतःच्या प्रियकराविरुद्ध वाटेल त्या गोष्टी शांतपणे ऐकून घेणारी वसुंधरा हल्ली अतिशय मितभाषी झाली होती आणि भद्रेश्वर अगदी जीव तोडून काही सांगत असला तरी तिचं त्याच्या बोलण्याकडे लक्ष नसायचं. तिला पाहताच भद्रेश्वर म्हणाला, तुझी ऐकण्यात काहीतरी चूक झाली असावी. मी बरोबर साडेदहाला येतो असं तुला सांगितलं होतं. ते मला माहीत होतं, पण मला उशीर झाला. तू काही खरेदी करायला गेली होतीस का? तिनं मानेनच नकार दिला आणि ती कॅलेंडरवरील तारखा न्याहाळू लागली. तू बाहेरगावी जाण्याचा प्रयत्न करत आहेस का? नाही, पण मी काश्मीर इथे एक माणूस पाठवण्याच्या विचारात आहे. ते काश्मीर इथे गेले असतील असा संपतरावांचा तर्क आहे. संपतराव? तू त्यांना भेटायला गेली होतीस? हो, पण त्या दिवशी ते तुझ्याशी उद्धटपणे वागले होते ना?
आजही ते माझ्याशी चांगले वागले नाहीत, ती किंचित हसून म्हणाली. वसुंधरे, तुला काय म्हणावं हेच मला समजत नाही. त्यानं गोव्यातून तार पाठवली असतानाही तू अद्याप त्याचा शोध करत आहेस? ते गोव्याला गेलेले नाहीत, वसुंधरा म्हणाली. आज सकाळी संपतरावांना त्यांच्याकडून एक चिठ्ठी आली होती. आपण अद्याप मुंबईतच आहोत आणि काही दिवसांकरता काश्मीर येथे जाण्याचा आपला विचार आहे असं त्यांनी कळवलंय. श्रीनगर येथील बँकेचे आपले पासबुक श्रीनगर येथील खालसा हॉटेलला पाठवून द्यावे असं त्यांनी संपतरावांना कळवलंय. तेथल्या बँकेत त्यांचे थोडेसे पैसे आहेत हे त्यांना नुकतंच आठवलंय. भद्रेश्वर काही बोलला नाही. श्रीकांत गोव्यातच आहे याबद्दल त्यानं आग्रह धरला नाही. तो म्हणाला, श्रीनगरला माणूस पाठवून काय होणार आहे? श्रीकांत तिथे गेल्यानंतर तो मला ती माहिती देईल आणि नंतर मीही तिथे जाईन. तू त्याला भेटणार आहेस? भद्रेश्वर आश्चर्याने म्हणाला. तुला वैशाखचा आणि त्याच्या अखेरच्या पत्राचा विसर पडला काय? हम्म, वैशाख, ती दीर्घ निश्वास सोडून म्हणाली. त्यानं आत्महत्या केली त्यावेळी तो शुद्धीवर नसावा. श्रीकांतवर त्यानं जे आरोप केले आहेत ते खरे असतील असं मला वाटत नाही. मी रात्रंदिवस त्यासंबंधी विचार केला आहे. प्रत्यक्ष तुला तुझ्या भावावर विश्वास नाही? माझा माझ्यावर स्वतःवर विश्वास नाही, ती म्हणाली. आणि माझ्यावर? तुमचं वैशाखवर प्रेम असल्यामुळे माझ्या हिताच्या दृष्टीने जे तुम्हाला योग्य वाटत होतं ते तुम्ही केलं. भद्रेश्वर खेदाने हसून म्हणाला. निदान माझ्याबद्दल तरी तू काही गैरसमजूत करून घेतली नाहीस हे माझं सुदैव म्हणायचं. तुमचे नवरा बायकोचे भांडण आहे ते तुम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे तुम्ही मिटवावे. पण मी तुला काही निराळ्या कामाकरता भेटायला आलो आहे. मला या येथील रबर धंद्यामध्ये तू काही रक्कम गुंतवण्याचं त्या दिवशी कबूल केलं होतंस. मी त्या कंपनीबद्दल चौकशी केली आहे. पन्नास साठ हजार त्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवण्यास काही हरकत नाही. मी त्यासंबंधीच आत्ता तुम्हाला सांगणार होते की, तिला थांबवत भद्रेश्वरमध्येच म्हणाला, अनेक व्यापाऱ्यांना भेटून मी चौकशी केली आहे. फार फायदेशीर सौदा आहे. तू त्यात चांगले लाख दोन लाख रुपये गुंतवावे असा माझा तुला सल्ला आहे. एक दोन हजारही मला गुंतवता येणार नाही, वसुंधरा म्हणाली. श्रीकांतनी मला दिलेली सारी संपत्ती मी त्यांच्या आणि संपतरावांच्या स्वाधीन केली आहे. त्यासाठीच मी संपतरावांना भेटायला गेली होते. भद्रेश्वरवर वज्राघातच झाला. आश्चर्य, संताप, निराशा वगैरे सर्व चेहऱ्यावर त्याच्या उमटले. तो घोगऱ्या स्वरात म्हणाला, तू सर्व पैसे परत केले? आह, का करू नये? तिने त्याच्याकडे रोखून पाहत विचारले. जरुरी पुरते पैसे माझ्याकडे आहेत. शिवाय काही ठराविक रक्कम वकिलांकडून मला खर्चासाठी मिळणार आहे. भद्रेश्वर तोंड आणि डोळे वासून तिच्याकडे पाहत राहिला. त्याची सारी योजना धुळीस मिळाली होती. त्याला काय बोलावे ते सुचेना.
ते गोव्याला कधीच गेले नाहीत यात मला शंका नाही. कोणातरी उपद्व्यापी माणसानं ती खोटी तार पाठवली असावी. भद्रेश्वर, तुम्ही स्वतः श्रीमंत असल्यामुळे माझ्या बेतात जरी अचानक बदल झाला असला तरी त्यामुळे तुमचे नुकसान होणार नाही. भद्रेश्वरानं होकारार्थी मान डोलावली. त्याच दिवशी सकाळी त्यानं हिशोब केला होता. जुगारात मोठ्या रकमा हरल्यामुळे त्याच्याजवळची बहुतेक पुंजी नाहीशी झाली होती. तो स्वतःला सावरत म्हणाला, तू योग्य केलं याची खात्री मला वाटत नाही. तू एखाद्या वकिलाचा सल्ला घेतलास तर बरं झालं असतं. ज्या गोष्टी मनाला पटतात त्याबद्दल वकिलाचा सल्ला घेण्याची जरूर वाटत नाही. तर मग तू आता काय करणार आहेस काहीतरी? ते श्रीनगर येथे आहेत असं समजताच मी इथून निघून जाणार आहे. त्याच्याकडनं राहवलं नाही. आपण चूक करीत आहोत हे समजत असताना त्यानं विचारलं, तू श्रीकांतला काय सांगणार आहेस? तो माझा आणि त्यांचा प्रश्न आहे. मी हा सर्व घोटाळा केला आहे आणि मलाच माझे निस्तरले पाहिजे. त्यानं आणखीन एक चूक केली. तो म्हणाला, श्रीकांतबद्दल तुला काही वाटत असो, पण एक सत्य गोष्ट तुला विचारता येणार नाही. श्रीकांत तुझ्या भावाचे प्राण वाचवू शकला असता. त्यानंच वारंवार खोटा सल्ला देऊन त्याचा सर्वनाश केला आणि शेवटी आत्महत्या करायला त्याला भाग पाडले. पैसा हाच त्याचा परमेश्वर आहे आणि त्यांनी तो आपला परमेश्वरच माझ्या स्वाधीन केला होता. मी जेव्हा त्यांना पैसे देण्याचे नाकारले तेव्हा त्यांनी तोंडावाटे एकही अक्षर बाहेर काढले नाही. भद्रेश्वर, जर ते आपल्या वकिलाकडे गेले असते, कोर्टात गेले असते, तर मला त्यांचे सारे पैसे परत द्यावे लागले असते. त्या पैशावर त्यांचा कायदेशीर हक्क नव्हता. पण नवरा बायकोचे नाते असताना मला पैशासाठी कोर्टात त्यांच्याशी भांडता आले नसते. आणि हे समजण्याइतका तो नक्कीच धूर्त आहे. पण तसे असताना काही तक्रार न करता आणि पैसे बरोबर न घेता ते निघून गेले. घरातून जाताना त्यांनी फाटके तुटके कपडे अंगावर घातले होते. त्यांनी वैशाखला मदत करण्याचं नाकारलं, त्याचं काहीतरी कारण असेलच. मी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही. भद्रेश्वर अतिशय संतापला होता. तो रागाने म्हणाला, जग हे असंच आहे. जो भलं करायला जाईल त्याच्यावरच जोडं खाण्याची पाळी येते. तुमचे नवरा बायकोचे भांडण मिटेल, तुम्ही एक व्हाल, पण माझा मात्र सत्यानाश होणार आहे. श्रीकांतचे मुंबईच्या बाजारात अतिशय वजन आहे. तो लक्षाधीश आहे. मनात आणल्यास तो मला मुंगीप्रमाणे चिरडून टाकू शकेल. हे सारे माझेच कारस्थान असणार अशीच तो समजूत करून घेईल. मी त्यांची तशी समजूत होऊ देणार नाही, ती म्हणाली. त्यांच्यामुळे तुमचं एक पैचं नुकसान होऊ देणार नाही अशी हमी मी देते. भद्रेश्वरला तिनं निरुत्तर केलं होतं. तिला काय बोलावं यासंबंधी तो डोकं खाजवत असताना वसुंधरेची मोलकरीण तिथे आली आणि म्हणाली, बाईसाहेब, गोलंदाज नावाचे गृहस्थ तुम्हाला भेटायला आले आहेत. ते श्रीकांतचे स्नेही आहेत आणि त्यामुळे त्यांना तुम्हाला भेटायचं आहे.
भद्रेश्वर थरथर कापत आहे पाहून वसुंधरेला मोठं नवल वाटलं. तो कापऱ्या स्वरात म्हणाला, मी येथे आहे त्याला माहीत नाही ना? तुम्ही त्याला ओळखता? तिनं आश्चर्याने विचारलं. तो बदमाश आहे. श्रीकांतने राजमहाल हॉटेलात मेजवानी दिली होती. त्या दिवशी त्याला तिथे पकडण्यात आले होते. त्याला भेटण्याची माझी इच्छा नाही आणि तूही त्याला भेटू नये हे चांगले, ती गोंधळून म्हणाली. पण त्यांची आणि गोलंदाजाची ओळख असली तर? त्याची माझी मुळीच ओळख नाही. तुला भेटण्यासाठी त्याची ही युक्ती आहे. पैसे उकळण्याचा बेत असावा. तो भयंकर माणूस आहे. तर मग तुम्ही माझ्याजवळ बसून राहा. पण जेव्हा त्याला आपलं म्हणणं पटत नाही असं दिसलं तेव्हा ती म्हणाली, तुम्ही आतल्या खोलीत बसा, मी त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकते. वसुंधरा आपलं काही ऐकण्याच्या स्थितीत नाही हे ओळखून भद्रेश्वर नाखुशीने आतल्या खोलीत निघून गेला आणि काही क्षणानेच गोलंदाज तिथे आला. आपण वसुंधराबाई ना? त्यानं विचारलं. माझं नाव सुभाषचंद्र आहे, पण पोलीस मला गोलंदाज या नावाने ओळखतात. जवाहीर पळवण्यात माझा हातखंडा आहे. तुमच्या यजमानांची आणि माझी एकदाच गाठ पडली. त्यावेळी त्यांनी मला मदत करण्याचा प्रयत्न केला होता, म्हणून त्यांना मदत करण्याचं मी ठरवलंय. या विचित्र माणसाशी काय बोलावं हे वसुंधरेला समजेना. भद्रेश्वर तुमचा मित्र आहे ना? त्यानं विचारलं. होय का? तिनं रागाने विचारलं. नाही, मी विचार करत होतो, तो किंचित हसून म्हणाला. वसुंधराबाई, तुमचे यजमान का निघून गेले असा प्रश्न जर मी तुम्हाला विचारला तर मी अतिशय उद्धट माणूस आहे असं तुमचं मत होईल, खरं ना? लोकांचं तुमच्याबद्दल काय मत आहे याची तुम्हाला खरोखरीच पर्वा आहे का? नाही, मी लोकांची पर्वा बाळगत नसतो, पण अपवादाशिवाय नियम ठरत नसतो. तुमच्या यजमानांबद्दल माझं फार चांगलं मत आहे. ते बेईमान किंवा विश्वासघातकी इसम नाहीत. त्यांच्यासारखा पती तुम्हाला लाभला हे तुमचं खरोखर मोठं भाग्य आहे. तुम्ही माझ्या कोणत्याही प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देणार नाहीत हे मला माहीत आहे, पण श्रीकांत कुठे आहेत याबद्दल तुम्हाला काही कल्पना आहे का? तुम्ही त्यांना शोधून काढण्याचा प्रयत्न करणार आहात की काय? तिनं विचारलं. नाही, पण मी विचारतो त्याला तसंच काही कारण आहे. ते मुंबईत आहेत का? नाही, ते काश्मीरात आहेत, पण त्यांचा नक्की पत्ता मला माहीत नाही. आणि भद्रेश्वरही काश्मीरात गेलेत का? वसुंधराबाई, माफ करा, पण माझा हा दुसरा प्रश्न पहिल्यापेक्षाही महत्त्वाचा आहे. कोणाही सभ्य स्त्रीच्या जोड्याजवळ उभे राहण्याची त्या भद्रेश्वरची लायकी नाही. वसुंधरेनं कपाळावर आठ्या चढवल्या आणि पुढे होऊन दार उघडले. गोलंदाज हसून म्हणाला, मला तुम्ही आता येथून हाकलून देणार आहात आणि त्याबद्दल मी तुम्हाला दोष देत नाही. सुशिक्षित स्त्री पुरुषांजवळ कसं बोलायचं हे मला समजत नाही. मी एक साधा माणूस आहे. मला फक्त श्रीकांत कुठे आहे एवढीच माहिती हवी होती.
ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. आणि भद्रेश्वराबद्दल? दाराकडे बोट दाखवत वसुंधरा म्हणाली, माझ्या मित्रासंबंधी मी अनोळखी इसमांबरोबर चर्चा करत नाही. गोलंदाज मोठमोठ्याने हसत तिथून निघून गेला. बाहेरच्या दरवाजाचा आवाज येईपर्यंत ती थांबली आणि नंतर ती भद्रेश्वराला पाहण्यासाठी आतल्या खोलीत गेली. त्या खोलीत कोणीच नव्हतं. तिथली एक खिडकी उघडी होती. गोलंदाज दिवाणखान्यात येताच भद्रेश्वर त्या खिडकीतून बाहेर निघून गेला असं मोलकरणीने तिला सांगितलं.